ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 15 सप्टेंबर 2024 रविवार, भाद्रपद मास शुक्ल पक्ष द्वादशी, श्रवण नक्षत्र, अतिगंड योग आणि भवकर्ण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, व्यावसायिकांना व्यवसायात धनवृद्धीचे, व्यवसाय वृद्धीचे आज चांगले योग आहेत. वरिष्ठांची मर्जी सुद्धा आज आपल्यावरती संपादन असेल. वृषभ राशी, आज कठोर भूमिका किंवा कठोर वागणे आपल्याला हितकारी ठरेल आणि गरजेचेच असेल, हे करणं उत्तम असेल, परंतु आपल्यापासून कोणाचंही नुकसान होणार नाही किंवा स्वतःचा अतिस्वार्थ लादला जाणार नाही याकडे लक्ष द्या. मिथुन राशी, आज कदाचित चुकीच्या आहाराविहारामुळे आपली आरोग्य बिघडू शकते. आरोग्याची काळजी घ्या, पथ्य पाणी पाळा. कर्क राशी, आपले जे ज्येष्ठ बंधू भगिनी आहेत त्यांची चांगली आपल्याला साथ लाभणार आहे. एखाद्या अडचणीत त्यांचे आपल्याला खूप मौल्यवान सल्ले किंवा मदत मिळणार आहे आणि त्यांच्या मदतीमुळेच आपली कामे पूर्ण होतील, अडचणी दूर होतील. सिंह राशी, सामाजिक कार्यात आपण आज भाग घ्याल, इतरांना मदत कराल, त्यामुळे आपल्याला वेगळेच आत्मिक समाधान लाभेल, आनंद वाटेल. कन्या राशी, वाढत्या खर्चामुळे कदाचित आज मनशांती पुन्हा बिघडू शकते, काळजी वाढू शकते. तुळ राशी, आज मिळालेला वेळ आध्यात्मिक गोष्टीसाठी खर्च करा, सदुपयोग करा, वेळेचा दुरुपयोग करू नका. वृश्चिक राशी, संयमी राहा. कामात अति गडबड किंवा घाईघाई करून कामे करणे कदाचित त्रासदायक, नुकसानदायक ठरू शकते. धनुराशी, कुठल्याच कामात आज निष्काळजीपणा करू नका. पूर्वीच आपण त्याची नियोजन करा, मेहनत करा, नक्की आपल्याला यश मिळेल. मकर राशी, व्यापारात आपल्याला धनलाभ नक्की होईल. आपण एखादी मनासारखी, मनाला पटणारी, आवडणारी वस्तू आज विकत घेऊ शकता, खरेदी करू शकता, त्याचे आत्मिक समाधान लाभेल.
कुंभ राशी, आज आपल्याला ज्येष्ठ व्यक्तींचा, ज्येष्ठांचा आपल्याला रोष सहन करावा लागू शकतो. आपली जर चूक असेल, त्यांची चूक असेल, मात्र आपण शांत राहून संयमीप्रमाणे राहून आजची स्थिती हाताळणे खूप महत्वाचे आहे. याच्यात घाई गडबड किंवा वादविवाद करायला जाऊ नका. मीन राशी, एखादी आपली प्रेमाची किंवा जवळची व्यक्ती आपल्या सहनशक्तीचा कदाचित फायदा घेऊ शकते, त्यामुळे आपल्याला आज सहनशक्ती वाढवावी लागेल. आजचा दिवस बाराही राशींना शुभकारी हितकारी जावो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.